पोलिस आयुक्त संदिप कर्णिक यांनी वेगवेगळ्या गुन्ह्यांचा यशस्वी तपास करणाऱ्या उपनगर गुन्हे पथकाचा केला गौरव. उपनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे पथकावर सध्या कौतुकाची थाप पडत आहे. वेगवेगळ्या गुन्ह्यांच्या यशस्वी शोध घेत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळत त्यांना तुरुंगात डांबले. या कार्यासाठी नाशिक शहर पोलीस आयुक्त संदिप कर्णिक यांनी त्यांच्यावर कौतुकाची थाप मारली. मागील काही महिन्यापूर्वी उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वीदगाव येथे चारचाकी, दुचाकी गाड्यांची तोडफोड केल्या, तर अनेक गाड्यांना पेट्रोल ओतून पेटवून दिल्या. त्यानंतर धोंगडेमळा येथे चारचाकी 4 ते 5 गाड्यांची तोडफोड केली. यात एका वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या गाडीचा समावेश होता. नाशिक पुणे महामार्गावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे अज्ञात युवकांनी एका युवकाची हत्या केली. एका पाठोपाठ एक 8-10 दिवस वरील घटनाक्रम घडल्याने जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली. जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांनी गंभीर दखल घेत सदर घटनास्थळांनी भेट देऊन गुन्हे पथकाचे सहाय्यक पोलीस सचिन चौधरी यांनी आपल्या कर्तव्यदक्ष टीमबरोबर सतत 8 दिवस परिश्रम घेत पोलीस आयुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त आनंदा वाघ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पगारे, पोलीस निरीक्षक बाबासाहेब दुकळे यांच्या मार्गदर्शनाखाली पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या गुन्हेगारांना शोधून काढून त्यांना गजाआड केले. त्याचबरोबर मोक्कामध्ये अडकलेल्या एका सराईत गुन्हेगारांना व त्याच्या टोळीचा खात्मा करून त्यांना बेड्या टोकल्या. शाळकरी मुलांच्या चोरलेल्या सायकली शोधून मुलांना मिळवून दिल्या आणि मुलांच्या चेहऱ्यावर हसू फुलवलं. कर्तव्यदक्ष पथकात पोलीस हवालदार विनोद लखन, सोमनाथ गुंड, अनिल शिंदे, जयंत शिंदे, पंकज वरपे, सूरज गवळी, सौरभ लोंढे, संदेश रगतवा, राहुल जगताप यांनी आपले कर्तव्य पार पाडत कार्य केले. याची दखल घेऊन पोलीस आयुक्त संदिप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी व पथक यांचे कौतुक करत त्यांना प्रमाणपत्र देत पाठीवर प्रामाणिक कार्याची थाप दिली.